अजिंठा बुद्ध लेणी येथे एका दिवशी 20 लाख कर वसूल करणाऱ्या शासनाने सुविधा करण्याची गरज. अजिंठा येथे G news संचालक चंद्रकांत गायकवाड तथा पत्नी माया चंद्रकांत गायकवाड सहपत्नीक बुद्ध लेणीची भेट देऊन पाहणी केली असता तेथे लेणीमधील ज्या 2000 वर्षापूर्वीच्या बुद्धमूर्त्या व बुद्ध कुटुंबातील सहपरिवारिक कुटुंबाच्या मूर्त्याची तुटफूट जशीच्या तशीच आहे. तेथील पाहणी केली असता तेथे एंट्री म्हणून प्रत्येक पर्यटकाकडून 15 रुपये तर आत जाण्याची एंट्री म्हणून प्रत्येकी 20 एंट्री लेणी महामंडळाचा प्रवास प्रत्येकी येणे जाणे 35 अशा प्रत्येकी 70 रुपयेप्रमाणे, त्यामध्ये विदेशी पर्यटक यांच्याकडून प्रति 600 रुपये इतर वेगळे, यामध्ये जवळपास एका दिवशी 50,000 पर्यटक येतात. कमीत कमी 20 लाख कर जमा होतो. त्या लेणीला शासन दर्जा मिळाल्याला जवळपास 30 वर्षे पूर्ण झाली. तेव्हापासून तेथील बुद्धकालीन मूर्त्या जशाच्या तशाच आहेत. आज नवीन टेक्नॉलॉजी असल्याने त्या व्यवस्थित करता येतात, मात्र शासनाने जिल्ह्याचे नावे बदलणे, बाकी उचापती करणे यातच वेळ जातो. तरी महाराष्ट्र शासनाने व भारत सरकारने ह्या भारतातील सर्व लेण्याची पाहणी करून त्यांची दुरुस्त त्वरित करावी, अन्यथा समाज बांधवाकडून पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी सहकारी म्हणून सामाजिक कार्यकर्ते जयेश शिंदे, रमेश टाले, विलास अंबोरे, रमेश गायकवाड तथा पूज्य भंते, उपासक उपासिका, सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते. कर शासनाने घ्या, मात्र बुद्ध लेणी दुरुस्त करा. प्रतिनिधी अजय गायकवाड.